सुनील शेळके यांनी बरोबर.
सुट्टी होती का?
आम्हाला पण सुट्टी आहे 2 दिवस गणपतीच्या. आता बघूया पुढचा मॅच.
काय होते? थंडी लागली का?
थंडी वाजते नाही ब्लॉक.
थंडी आहे रपच्यावर नाही का?
नाही याच्यात? चलो लीना यार, थ्रो नाही है. Hey guys, welcome back to my channel. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता खूप दिवसानंतर ब्लॉग आलेला आहे, कारण मागचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, 22 तारखेच्या आधीच्या दिवसाचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही. तो खूप लेट आला, कारण तो म्हणजे डाउनलोडिंग होत होता ना, एकदम डाउनलोडिंग फ्रीज होत होती. एक महिना झाला काही डाउनलोड झालीच नाही. मधून एक सोल्युशन काढला मी, मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग असते ती काढली आणि क्रॉप केली आणि म्हणून तो ब्लॉग टाकला. आता बघू कसा ब्लॉग तो, क्वालिटी कशी आहे त्याची. आणि आता कंटिन्यू ब्लॉग करायचा प्रयत्न करीन, प्रयत्न नाही म्हणजे करीनच आता, असा काही विषय नाही. तर आता चालले आम्ही, रात्रीचे 11 वाजले आहेत, आता आमची मॅच आहे नाईटला. तर पूर्ण ब्लॉग हा याच्यावर होणार आहे आणि काय धमाल मस्ती होणार आहे ती तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला जाऊया आणि निघूया, let's go.
Sunil Shelke यांनी बरोबर 9:30 वाजता रिपोर्टिंग करायचं आहे आणि बरोबर 4 वाजता म्हणजे व्हॉइस ऑफ ठाणे सिद्दीक भावे, त्याचबरोबर हरीश पंडे आणि अजय घरत.
स्वागत आहे तुमचा मानकुली क्रीडा नगरीमध्ये.
भाई बघ, तयारी बियारी करून आले. ही फिल्टर नाही, ओरिजिनल आहे भाई. भाई बघ.
कॅमेरा नाही, कट
रफ्तार के सौदागर.
अरे व्हिडिओ चालू बघितली जरा तुम्ही माझ्यापेक्षा.
आलेला आहे काम सोडून. हाय गाईज, मामू आलेला काम सोडून.
नाही, सुट्टी मध्ये.
सुट्टी होती का?
आम्हाला पण सुट्टी आहे 2 दिवस गणपतीच्या. आता बघूया पुढचा मॅच.
काय होते काय नाही. भाई बघा, तयारी आली मॅच मॅच तयारी करून हे बघा, कटबीट लावून. हे आपले पूर्ण प्रेक्षक, रफ्तार के सौदागर गौरव पाटील, वडगर श्री ना इधर आपले.
काय सीन?
सीन काय, आज क्लायमेट थोडा चांगला आहे. एवढ्या दिवस जास्त थंडी होती आणि आज थोडी कमी थंडी आहे, म्हणून जेणेकरून खेळण्यासाठी खूप मजा येईल.
आणि आयोजन कसं वाटलं तुम्हाला?
आयोजन भाई एक नंबर आहे. पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये मी बघितलं नव्हतं की
आमची गौरीबाई.
फ्री एंट्री टुर्नामेंट आहे आणि 12 बाईक आणि 9 रेफ्रिजरेटर आहेत. खूप छान आयोजन.
बाबा, आवडत मला पण नव्हतं.
याचा जमला फॉलो करा याला सगळी.
अरे, करा, साफ करा.
थंडी लागली का?
आज थंडी वाजते नाही ब्लॉक.
थंडी आहे रपच्यावर नाही का?
मथुर बकासू.
गाड्या सुटल्या.
मित्रांनो, हा होता पंकज. त्याने अगदी अगदी खूप चांगली गोलंदाजी केली आणि गोलंदाजीच्या बळावर तो Pankaj well played, best for next. आपण लगेच जाऊया
काहीच नाही याच्यात.
चलो लीना यार, थ्रो नहीं है.
सरळ सरळ मार रे याला.
आधी धावतो ना विकी, जाऊ दे ना आता.
चालेल वाजव.
सोराला पाहिजे दीपकने.
न्यू प्लेअर आ गया.
लेट धावला माहित आहे.
काय आम्ही बी तो केतनदा माहिती.
हा.
आउट नाही देणार.
उचल उचल लागले ना. वाईट. मस्त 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 मस्त. एवढा आहे.
अंदर कोई नहीं आएगा.
हा.
अंदर तू खाल ते नीट उद्धार म्हणजे बोला.
बोलेल बोलेल, बॉल टाकल्यावर बोलते दौडा आहे.
कोई नहीं उड़ाएगा बाहेर.
इकडून दे, इकडून दे.
शाबास, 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 बरोबर.
चला चला चला, बॅकग्राऊंड बाहेर येते मागचा.
तर मित्रांनो, आपण पाहतात स्वर्गीय महेंद्र दादा स्मृती चषक 2000.
रनअप नाही त्याचा, रनअप परणी.
आणि राजेश पाटील साहेब वेहेले यांच्याकडनं आपण पाहतातच जी बॅग टुर्नामेंट आहे त्याच्यामध्ये जवळजवळ आपण
प्री एंट्री टुर्नामेंट.
जीत गए.
12 बाईक बक्षीस ही इतर काही बक्षीस आहे. काय सांगशील या स्पर्धेबद्दल आणि या आयोजनाबद्दल?
कोण?
धन्यवाद.
भाई मिल गया इसको.
सिद्धी महाबळेश्वर इकडनं आपण
कोणी नाही. चालू हो गया. तर मॅच चालू झालेली आहे आणि आम्ही बघू शकता बसले बघा बाउंड्री लाईनच्या. तर आता आपली दुसरी मॅच चालू झाली आहे, फर्स्ट मॅच विन. आणि हे बघा सगळं बाउंड्री लाईनवर बसल्यावर
गेंद की शुरुआत होती गेंदबाजी के लिए जीत
आणि सध्या मॅच चालू आहे, पण दाखवतो तुम्हाला. हे बघा जीत पाटील मुडते हुए.
करेंगे बल्लेबाज कल्पेश.
ओय बॉल यार, मस्त मस्त.
और तीन सामना चलने
ए, शाबाश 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 शाबाश, कैसा हिट हुआ, कैच कर दिया कैमरे में.
क्या निशाना किया है, टैलेंट रन का शुरुआत होती हुई डेथ ओवर में गेंदबाजी के मोर्चे पे लगाया गया है यश पाटिल.
कचका रख कचका. हे.
जितना उसका खेल है, जिसने हर तरह का प्रिडिक्शन फेल है. आज वॉइस ऑफ महाराष्ट्र डॉक्टर गौरी सर है हमारे.